अतिशय वेगाने विस्तारत असलेल्या पंढरपूर शहर हद्दीत जुना कासेगाव रस्त्यावरील संत गजानन महाराज संस्थेच्या नजीक आम्ही घेऊन आलोय श्री गजानन नगर येथे येलो झोन मध्ये ओपन प्लॉटचा सर्व सुविधांनी युक्त प्रकल्प. एक गुंठ्यापासूनचे प्लॉट उपलब्ध. आजूबाजूस मोठ्या प्रमाणात लोकवस्ती, पाण्याची टाकी असलेल्या गजानन नगरमध्ये प्रशस्त व पक्के वीस फुटी रुंदीचे रस्ते, संपूर्ण क्षेत्राला सिमेंट प्लेट कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंगच्या एरियात प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन व जागोजागी बसण्यासाठी बाकडे अशा अनेक सुविधांनी युक्त गजानन नगरमध्ये आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. पत्ता गजानन नगर, जुना कासेगाव रस्ता, गजानन महाराज मठालगत, पंढरपूर. संपर्क आठशे अठ्याहत्तर आठशे पंधरा सतरा एकोणचाळीस, आठशे अठ्ठेचाळीस दोनशे एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आगामी विधानसभा निवडणुकीत मोहोळ विधानसभा मतदारसंघात समाविष्ट सतरा गावातील विठ्ठल परिवाराची भूमिका काय असावी याबाबत विचार विनिमय करण्यासाठी समर्थकांची मते जाणून घेण्यासाठी सरकुल येथे आयोजित बैठकीस मोठा प्रतिसाद मिळाल्याचे दिसून आले असून मोठ्या संख्येने विठ्ठल परिवारातील आजी माजी संचालक, जिल्हा परिषद सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, पंचायत समिती सदस्य तसेच ग्रामस्थ सभासद उपस्थित असल्याचे दिसून आले. या बैठकीत बोलताना पहा काय म्हणाले.
सर्व वडीलधारी मंडळी, आज सतरा गावामध्ये या ठिकाणी विठ्ठल परिवाराच्या पहिल्या बैठकीसाठी बोलवण्यात आलेलं आहे. आधीच्या वक्त्यांनी म्हणजे भगीरथ दादा असतील, प्रवीण दादा असतील किंवा सांगलीच्या प्रत्येकाचं मत आलं की सतरा गावामध्ये आपण मोहोळ विधानसभा मतदारसंघात येतो आणि त्या विधानसभा मतदारसंघात आल्यानंतर आपण ज्याला पाठिंबा देतो, त्याला आपण आमदार करतो, तीच आपल्या विरोधात परत पार्टी करते. ग्रामपंचायतीच्या इलेक्शनला आपल्याला त्या गोष्टीचा त्रास होतो. सोसायटीचं इलेक्शन असेल, पाणी वापर संस्थेचं इलेक्शन असेल, आणि ह्या गोष्टीचा त्रास विठ्ठल परिवारातील सर्व लोकांना होतो आणि त्याचा परिणाम पुढील इलेक्शनमध्ये प्रत्येक ठिकाणी आपल्याला बघायला मिळालेला आहे. आणि त्याचा परिणाम, त्याचा त्रास आपल्याला होऊ नये, त्यामुळे आधी आपण बैठका घेऊन ज्या सतरा गावातील प्रत्येक गावातील असलेल्या अडचणी, विठ्ठल परिवाराला झालेला त्रास, आपल्या लोकांना झालेला त्रास, आपण मतं देऊन आपण एखाद्याला निवडून आणल्यानंतर त्यानं आपलं पालकत्व घेतल्यानंतर त्यानं आपलं आपल्याला सहकार्य केलं पाहिजे, आपल्याला निधी दिला पाहिजे. ते स्थानिक मुद्दे आहेत, तहसील कार्यालयातले असतील, एम एस सी बीचे असतील, त्यासाठी कायम त्यांनी प्रायोरिटीनं आपल्याकडे लक्ष दिलं पाहिजे, अशी भूमिका घेऊन आपण सतरा गावातील आजची ही मिटिंग बोलवलेली आहे. ही मिटिंग बोलवल्यानंतर पहिल्यांदा सगळ्यात वक्त्यांनी प्रश्न निर्माण केला की तुम्ही चौघजण एकत्र राहणं ही गरजेचं आहे. एकदा चूक होत असते, सारख्या सारख्या चुका होत नसते. या ठिकाणी ज्या गोष्टी महाग झाल्या त्याचाच गुराळ गात बसायचा आहे का आपल्याला पुढे जायचं, आणि त्यासाठी आम्ही एका जीवानं एका ताकदीनं चारही मतदारसंघात विठ्ठल परिवार जागृत ठेवून आपल्या विचाराची माणसं भविष्यात सत्तेत गेली पाहिजे. जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, ग्रामपंचायत असो, सोसायटी असो किंवा पाणी वापर संस्था असो, त्यात आपल्या विचाराच्या लोकांची सत्ता राहिली पाहिजे. त्या विचारातील लोकांना आमदारांनी तिथं सहकार्य केलं पाहिजे, निधी दिला पाहिजे. त्याचबरोबर पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात आपण भगीरथ दादांच्या मार्फत त्या ठिकाणी उमेदवारीची मागणी केलेली आहे आणि ती उमेदवारीची मागणी केल्यानंतर एका जीवानं जे आमचे काय राजकीय दुरावे असतील ते आम्ही चौघांनी बाहेर ठेवलेले आहेत. विठ्ठल परिवार म्हणून भगीरथ दादाला तिकीट मागण्याची भूमिका या ठिकाणी महाविकास आघाडीकडे आम्ही केलेली आहे. आणि त्यानंतर देखील आम्ही एका ताकदीनिशी भगीरथ दादाच्या मागे राहू अशा प्रकारचं अभिवचन या ठिकाणी देण्यासाठी आम्ही या ठिकाणी जनसंवाद यात्रा दादानी केली आणि त्या यात्रेमध्ये आम्हा तिघांना उपस्थित राहता आलं नाही आणि तो कुठं संभ्रम तुमच्या मनात येऊ नये की दादा एकटेच आहे आणि ही काय तिघं हिंडतात ते, अशा प्रकारची भावना तुमच्या मनात केसभर सुद्धा येऊ देऊ नका. जोपर्यंत विधानसभा संपत नाही, आमची माणूस आमदार होत नाही, तोपर्यंत आम्ही त्याचा पिठा सोडत नाही, अशा प्रकारचं या ठिकाणी आश्वासन या ठिकाणी बेचाळीस गावातील उद्या सभा बोलवलेली आहे, तिथले प्रश्न वेगळे आहेत. त्या ठिकाणी अठ्ठावीस गावं ही कॅनल पट्ट्यावरची आहेत आणि चौदा गावं ही नदीकडेची आहेत. तिथल्या लाईटीचे प्रश्न असतील, तिथल्या उजनीच्या पाण्याचे प्रश्न असतील, प्रत्येक विभागात वेगवेगळे प्रश्न आहेत. त्या त्या प्रश्नाच्या दृष्टिकोनातून त्या आमदाराला वाचा फोडण्याच्या दृष्टिकोनातून आपण एकत्र राहणं गरजेचं आहे. या ठिकाणी एक संघ राहिलं, एका विचारानं राहिलं तर प्रत्येक पार्टी पक्ष आपल्याला विश्वासात घेऊन किंवा जो कोण उमेदवार आहे तो आपल्याला विश्वासात घेऊन या ठिकाणी कुणाला उमेदवारी द्यायची हे ठरवणार आहे. आणि त्यासाठी ही आजची विठ्ठल परिवाराची ही बैठक आहे. या पुढील काळात युवराज दादा असतील, मी असेल, भगीरथ दादा असतील किंवा चेअरमन साहेब असतील, हे आम्ही चौघही एकसंघ राहून तुम्हाला ज्या कुठल्या अडचणी येतील त्या प्रत्येक अडचणीसाठी ज्या पद्धतीनं अधिकारानं आम्ही आम्ही कुणाला मतदान करा म्हणून सांगणार आहे, त्याच पद्धतीनं या ठिकाणी वक्त्यांनी सांगितलं की आम्हाला पाच वर्ष सालगड्यासारखी वागणूक दिली जाते, तशा पद्धतीची वागणूक जर कोण देणार असेल त्याच्याकडून आधी बांधून घ्यायचा आहे आणि बांधून घेतल्यानंतरच मग आपण भविष्यात आपण त्याला मतदान करायचं आहे. अशा दृष्टिकोनातून या आधी कधी अशी बैठक झाली नाही, परंतु आता भविष्यात आपल्याला अशा पद्धतीची बैठक घेऊन आपल्या एकीचं बळ कुठंतरी दाखवणं गरजेचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून चारही मतदारसंघात आपल्या परिवाराची ताकद आहे आणि ती ताकद दाखवल्याशिवाय आपल्याला जो कोण निवडून येणारा आमदार आहे तो त्या ठिकाणी लक्ष देणार आहे. ज्यावेळेस भारत नाना होते त्यावेळेस बापू कायम म्हणायचे, आमच्या मतदारसंघाचा पालक आमदार म्हणून भारत नाना काम केलं आणि त्या कालावधीत आम्हाला कधी काम करते किंवा त्या त्यावेळेस आम्हाला कुठली अडचण आली तर आपल्या हक्काचा परिवाराचा एक आमदार आहे आणि त्यावेळेस वाचा त्या प्रत्येक प्रश्नाला वाचा फुटत होती, त्या प्रश्न आपले मार्गी लागत होते. परंतु मध्यंतरीच्या काळात खूप मोठी पोकळी निर्माण झालेली आहे आणि ती पोकळी दूर करायची असेल तर तुम्ही सर्वांनी एकत्र राहून तुम्ही एका जीवानं आम्हाला आशीर्वाद द्यायचा आहे. हा, आमच्याकडनं काय चुका झाल्या त्या चुका त्याच रिवत बसायच्या नाही, तर भविष्यात आपल्याला चुका करायच्या नाही आणि त्यासाठी काय आमचं चुकत असेल त्या सूचना तुम्ही देताल, त्या सूचना दुरुस्त करून पुढे काम करण्याची आम्ही जबाबदारी या ठिकाणी पार पाडणार आहे. ज्या पद्धतीनं चंद्रभागेच्या इलेक्शनमध्ये आम्ही चौघजण एकत्र आल्यानंतर रिझल्ट लागला, तशाच पद्धतीचा रिझल्ट भविष्यात ज्या कोणत्याही इलेक्शन लागेल त्या इलेक्शनमध्ये आपल्याला बघायला मिळेल. आम्ही चौघजण एका जीवानं या ठिकाणी भविष्याच्या इलेक्शनमध्ये काम करणार आहे. अडचणी भरपूर आहेत. या या ठिकाणी चेअरमन साहेब कारखान्याचे चेअरमन आहेत, ते चेअरमन असल्यामुळं, सत्ताधारी असल्यामुळं त्या ठिकाणी आपली कामं करून घेण्यासाठी प्रत्येकाला आपापल्या पक्षाच्या दृष्टिकोनातून जावं लागतं. याचा अर्थ असा नाही की चेअरमन साहेब आपल्या मागं नाही, मी जिल्हा अध्यक्ष आहे याचा अर्थ असा नाही की मी भगीरथ दादा मागं नाही, युवराज दादा आमच्या बरोबर आहेत याचा अर्थ असा नाही की आम्ही बघाय. जोपर्यंत भगीरथ दादाला आमदार करत नाही तोपर्यंत या बाबाचा आम्ही पिछा सोडणार नाही. वचन या ठिकाणी देण्यासाठी आम्ही उभा आहे आणि तुम्ही अजिबात मनात शंका आणू नका. एकदा आमचं ठरलंय ठरलं, एकदा त्या गोष्टीचं नियोजन आम्ही चौघजण एका ठिकाणी बसून आमचं ठरलेलं आहे आणि एकदा ठरलं की ती फायनल झालं. परंतु भगीरथ दादांनी देखील पालक आमदार म्हणून ज्या पद्धतीने भारत नानांनी काम केलं तशाच पद्धतीने जबाबदारी भविष्यात पार पाडावी लागेल आणि त्या दृष्टिकोनातून काम करावं अशा प्रकारची एक विनंती करतो. या ठिकाणी आमचं नियोजन परवा दिवशी झालं. एका दिवसाच्या नियोजनात भगीरथ दादांनी दिलेल्या किंवा चेअरमन साहेबाच्या सर्व लोकांनी दिलेल्या निरोपावर या ठिकाणी तुम्ही उपस्थित राहिला. कायम तुमचं ऋणात राहू, काम करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही वाटचाल करत राहू. या ठिकाणी आम्हाला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकाचे आभार मानतो, थांबतो.